आपल्या वक्तव्यातून संयोजन समितीच्या वतीनं धन्यवाद शब्दांनाच प्रतिभा असते असे नाही तर काहीच्या सहवासात देखील प्रतिभा असते प्रयत्नांच्या आकाशातील कर्तृत्वाचं चांदणं फुलवण्याची ताकद आपल्या नेतृत्वामध्ये आहे म्हणूनच आपलं नेतृत्व आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गतिमान होत आहे असं व्यक्तिमत्व लाभलेले सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्रभारी पश्चिम महाराष्ट्र सन्माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांनी आपलं मनोहर या ठिकाणी व्यक्त करावं अशी विनंती आहे सन्माननीय हर्षवर्धन पाटील साहेब आजच्या कार्यक्रमाचे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षांचा कार्यभाग चालू आहे ते पक्षाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी सन्मानिय जयंतरावजी पाटील साहेब या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते के आमचे सहकारी आमदार शशिकांतजी शिंदे आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक लाड साहेब सदाशिवरावजी पाटील शिवाजीराव नाईक मानसिंगरावजी नाईक तरुण आमदार आणि ज्या आर आर पाटलांच्या बरोबर आम्ही काम केलं त्यांचे सुपुत्र आमदार रोहित पाटील व्यासपीठावर सर्व सन्मान्य कारण अध्यक्षांनी सांगितलं कोणाची नावं घेऊ नका ज्याचं पहिलं भाषण झालं आणि ज्यांनी जेवढ्यांची नावं घेतली तेवढी नावं मी घेतली अशी समजा आणि जर कोणाचं नाव राहिलं असेल तर तो माझा दोष नाही तो त्याचा दोष आहे आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो आता अध्यक्ष म्हणतील सगळ्याला नेम लावला आणि ने प्रभारीला नेम ऐक नाही त्यामुळे आपण सर्वजण जिल्ह्यातून आज या ठिकाणी आलेला पत्रकार आज या ठिकाणी आलेले आहेत मी अडीच तास सगळ्यांची भाषणं ऐकत होतो माझ्या अध्यक्षांना एक विनंती आहे की आता आपल्याला पक्षाच्या मेळाव्याचं स्वरूप सुद्धा बदलावं लागेल आपल्याला बराचसा वेळ आपला सत्कारामध्ये जातो माझी विनंती आहे पक्षाच्या कार्यक्रमात सत्कार असू नये नावं घेण्यामध्ये वेळ जातो कदाचित एकानी नावं घेतल्यानंतर बाकीच्या नावं घेऊ नये आणि मग जे वक्ते भाषण करायला असतात खरं म्हणजे कुणीतरी विचारायला पाहिजे होतं अशी माझी अपेक्षा होती की आज हा मेळावा आपण कशासाठी घेतला ते आहे भावना व्यक्त केल्या चांगली गोष्ट आहे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे पण आदरणीय साहेबांनी ज्यावेळेस मुंबईला आमची मिटिंग घेतली आणि प्रांत अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेबांनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जी राज्यामध्ये राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे पक्षामध्ये आपण सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या दहा जागा दुर्दैवानं फक्त आपल्या बाकीच्या पराभूत झाल्या आणि सुदैवानं दहा जागा फक्त निवडून आल्या आपल्या ब अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची अवस्था काय काय कार्यक्रम आपण घेतला पाहिजे कोणते विचार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आदरणीय ने साहेबांच्या नेतृत्वाखाली जयंतरावजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली खासदार सुप्रिया ताईंच्या नेतृत्वाखाली या पुढच्या काळामध्ये काय नियोजन असावं म्हणून मित्रांनो ही प्रभारी संकल्पना पुढे आली आमच्या दोघांची नेमणूक झाली पश्चिम महाराष्ट्राकरता अशा बऱ्याच जिल्ह्यामध्ये नेमणुका झाल्या आणि त्यातून मला वाटतं या मेळाव्याला सुरुवात झाली मी अभिमानानं सांगेल महाराष्ट्रातला विधानसभेच्या नंतरचा पहिला प्रभारीच्या बरोबर पक्षाचा मेळावा जर कुठे होत असेल तर तो, तो सांगली जिल्ह्यामध्ये होतो याचा आम्हाला सर्वांना मनापासूनचा आदर आहे आणि म्हणून हा मेळावा घेण्याच्या पाठीमागची माझ्या दृष्टीनं पाचच कारणं आहेत मी जास्त भाषण करणार नाही पहिलं कारण असं आहे की आता कार्यकर्त्याला असं वाटतं आपलं काय होणार आहे आता कार्यकर्त्याला पदाधिकारीला वाटतं आता आपल्या पक्षाची भूमिका काय राहणार आहे निर्विवत बहुमत महायुतीचा महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे लोकांनी मॅन्डेट दिला त्याच्याबद्दल काय भाष्य करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही मग आता एका बाजूला दोनशे पस्तीस आमदारांचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण चाळीस पंचेचाळीसच्या संख्येनं सभागृहामध्ये आपल्याला लढावं लागेल पार्लमेंटमध्ये आपले आठ खासदार आहेत आपल्या पक्षाचे महाविकास आघाडीचे एकतीस खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून आपण काय करायचं का याचा पहिला विचार मला असं वाटतं ह्या मेळाव्याच्या माध्यमातून होण्याची आवश्यकता आहे तर इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता स्टेजवर बसलेल्या माणसापेक्षा सुद्धा अधिक महत्वाचा आहे असं माझं प्रामाणिक मत आहे म्हणजे त्यांना महत्व नाही असं नाहीये पण तुमच्या जोरावर आम्ही इथं बसतोय आमच्या जोरावर सभागृहामध्ये कोण जात आहे आणि सभागृहाच्या जोरावर पक्षाची ताकद आपली वाढत असती ही लोकशाहीमधलं तंत्र आहे आणि मला असं वाटतं की कार्यकर्ता पदाधिकारी याचा फोकस पॉईंट हा पुढे आपल्याला कसा निर्माण करायचा आहे यासाठी मित्रांनो आपला आजचा हा मेळावा आपण घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं पावलं टाकण्याची आवश्यकता आहे दुसरा महत्वाचा मुद्दा लोकसभेला आपल्याला एकतीस जागा मिळाल्या त्यावेळेस काही सत्ता होती का त्यावेळेस काय कामं होती का मग एकतीस जागा आल्या कशा त्या एकतीस जागा आल्यामुळं आपण बसलो हिशोब करत एका दर। मतदारसंघात एक खासदारला सहा आमदार कुणीतरी म्हणलं एकशे एक्क्याऐंशीचा आकडा आपला काढतोय झाली चर्चा सुरू आपली पारावर बसल्या बसल्या आणि मग आता काय सहजच The next generation is here. Introducing the Carbon Robotics Laser Weeder G2. Building on direct feedback from farmers, Laser Weeder G2 brings sub millimeter weed control to more farms, crops, and soil types. Faster, lighter, and modular, delivering the world's most precise weed control without herbicides or manual labor. Engineered for efficiency, it operates up to twice as fast as its predecessor, available in a range of models. From a compact 6.6 .6 foot unit weighing just 4,250 pounds to a 60 foot designed for large scale operations, whether you're growing specialty vegetables, herbs, corn, or soybeans. Each unit is packed with cutting edge technology. Powerful 240 watt lasers, upgraded NVIDIA GPUs, high resolution cameras, and a 100% liquid cooled system for reliable performance in any condition. And an intuitive mobile app, managing your operations has never been easier. Trusted by top growers around the world. Carbon Robotics is bringing that same excellence to the next generation of farming technology. Experience 24 7 remote support from our world class team of technical and mechanical experts, ensuring rapid assistance whenever you need it. Laser weeders reduce weed control costs by up to 80% by eliminating hand labor, herbicides, and mechanical cultivation. With a payback period of just one to three years on a machine that lasts seven to ten, it is a clear profitable investment. Carbon Robotics. Driving the future of FARC. Are you browsing through endless YouTube videos trying to find the right stock to invest in? Confused about which advice to trust? Stop wasting your time on random tips. Make ही भूमिका त्यांनी स्वीकारली आणि आम्ही भूमिका स्वीकारली कोण मंत्री होणार आहे कोण मुख्यमंत्री होणार आहे पुढे काय होणार आहे या सगळ्या गोष्टी दुर्दैवानं या घडल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की आज आम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा एका पक्षाच्या विरोधी पक्षाने नेत्याच्या संख्येपर्यंत सुद्धा संख्याबळ नाईक साहेब आपण बरोबर काम केलेलं आहे मंत्रिमंडळामध्ये दुर्दैवानं आज त्या ठिकाणी आपण जाऊ शकलो नाही याचा विचार आपल्याला करायचा आहे का नाही करायचा हा प्रश्न या मेळाव्यामध्ये आपण करण्याची आवश्यकता आहे मी अभिमानानं सांगेल जयंतरावजी पाटील साहेबांनी पक्षाची सूत्र हातामध्ये घेतल्यापासून आम्ही पंधरा वर्ष राज्य मंत्रिमंडळामध्ये खांद्याला खांदा लावून काम करणारे आम्ही माणसं आहे त्यांचे वडील आमचे काका त्या काळामध्ये पवारसाहेबांच्या बरोबर काम केलं सगळ्या दिग्गज नेत्यांच्या बरोबर काम केलं आणि मग हा राजकीय वारसा सामाजिक चळवळीचा हा राजकीय वर्सा सर्वसामान्य माणसाला बरोबर नेण्याचं यातून जयंतरावजी पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पक्षाची तळागाळापरी मित्रांनो भूमिका स्वीकारली आणि आज त्यांच्यामुळं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्यामुळं आणि पवारसाहेबांच्या मार्गदर्शनामुळं आज महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाच्या अॅक्टिव्हिटीज आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहेत मला असं वाटतं आपण सर्वांनी टाळ्या वाजून जयंतरावजी पाटील साहेबांचा या ठिकाणी अभिनंदन हे काम सोपं नाहीये बोलणं सोपं आहे काम करणं फार अवघड आहे मित्रांनो आणि म्हणून मग आपल्याला आता विचार करावा लागेल कालच्या विधानसभेच्या पराभवाची कारण काय अनेक कारण आहेत त्याचा शोध घ्यावा लागेल त्यातून बोध घ्यावा लागेल आणि त्यातून दिशा घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे शोध काय बऱ्याच मतदारसंघात गेल्यानंतर माणसं बोलतात माझ्याही मतदारसंघात माणसं बोलतात <coughs> भाऊ आम्ही तुम्हाला मतदान केलं मग आमचं मत गेलो कुठे मी नाही मतदार विचारतो सांगतो हा आज जयंतरावजी माझ्या मतदारसंघात तुम्ही आला होता तीनशे बत्तीस बूथ आहेत फक्त तो सोळा बूथवर मी आघाडीवर हो आहे असं कधी घडलं आहे तुम्ही सोळा बूथवर फक्त आणि जिल्हा परिषद पंचायत समिती बघितल्या तर सात पैकी पाच जिल्हा परिषद माझ्याकडे आहेत पंचायत समिती माझ्याकडे नगरपालिका माझ्याकडं ग्रामपंचायती जवळजवळ सात टक्के आपल्याकडे ठीक आहे तो विषय सोडून द्या पण अशा घटना घडतात आणि ह्या घटना घडत घडत पुन्हा दुसरा मुद्दा आला आपला कार्यकर्ता मतदारपर्यंत पोचला का लाडकी बहिणी योजना आणली त्यांनी त्या लाडक्या बहिणी योजनेच्या संदर्भामध्ये काय काळाकाळात झालं याचं कधी अवलोकन आपण केलं का शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता आपण कुठपर्यंत गेलो युवकांच्या बेरोजगारीकरता आपण कुठपर्यंत गेलो या सगळ्या गोष्टीकडं मला असं वाटतं आपण काम करण्यामध्ये कमी पडलो आणि त्यात पुन्हा आपली महाविकास आघाडी पुन्हा आपल्याबरोबर सगळे पक्ष मित्रपक्ष वगैरे वगैरे त्यातही परत ग्राउंड ग्रा। लेवलला आपण काम करताना समन्वय बरोबर झाला का नाही एकजीन्सी पण आपला एकत्र झाला का नाही मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागतील तरच अशा प्रकारचे मेळावे घेतल्यानंतर त्यातनं काहीतरी साध्य करता येईल आपल्याला याचबरोबर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर चालू आहे कोणती तारीख आहे अजून आपल्याला कळायला मार्ग नाही आता दिली तारीख पाच मे म्हणजे ह्याचा अर्थ पाच मे मे नंतर कोर्टाला सुट्टी आहे पुन्हा जून मध्ये सुप्रीम कोर्ट सुरू होणार काय होईल मला काही माहीत नाही पण आज उद्या है का लागना रहे। लागना रहे। रहे है ना उद्या कधीतरी ह्या निवडणुका लागणार आहेत त्या निवडणुकीची तयारी शशिकांत साहेब म्हणल्याप्रमाणे आपल्याला ताकदीनं करावी लागणार आहे करणार का नाही तयारी आपण सांगा होय का नाही जरा असं काहीतरी जोश ठेवा जरा सांगतो लढायचंय आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यापासून आपण कायम सत्तेत आहे दोन चार वर्ष सोडली जयंतरावजी तर कायम सत्तेत आहे त्यामुळं आपल्याला असं वाटतं की आता आपल्याला सत्ता नाही होईल काय आपलं काय सातबारा बदलते कोण आपला होणार <laughs> आहे काय लोकशाही आहे लोकसभेचं वातावरण विधानसभेला राहिलं नाही <laughs> विधानसभेचं वातावरण कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला बदलणार आहे हे मी आपल्याला आज या ठिकाणी प्रामुख्यानं सांगतो त्यामुळे बदल होतील चिंता करायची काही कर कारण नाही सांगतो <laughs> त्यांच्यासमोर जात असताना लोकांच्या पुढे जात असताना आपला पक्ष हा ग्राउंड लेवलला हे कामच करावं लागेल आपल्याला सांगतो तुम्हाला आता आपलं काम काय विकास काम आपलं काम नाही आता कारण आपल्याकडे सत्ताच नाही आहे लाडसाहेब आपलं काम काय आता आपलं काम आहे पहिलं मागणी करणं हे आपलं कामच आहे आता दुसरं काम आहे आपलं आंदोलन करणं तिसरं काम आहे आपलं झालेल्या आणण्यावरती संघर्ष करणं आणि वेळ प्रसंग पडलं तर रस्त्यावर उतरून आपल्याला लोकांसाठी आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे या मानसिकतेतून आपल्याला कार्यकर्त्याला जावं लागणार आहे आणि मला विश्वास आहे की ज्यावेळेस कार्यकर्ता ही भूमिका घेऊन पुढे जातो त्यावेळेस आम्ही तुम्हाला पुढे जा म्हणणार नाही आम्ही पुढं जाऊ तुम्ही आमच्या मागे या अशा पद्धतीनं आपण पुढं वाटचाल करूया एवढं मला या, या निमित्तानं आपलं सर्वांना सांगायचं आज आपल्याकडं पक्ष संघटनेच्या संदर्भात सभासद नोंदणी फार महत्वाचा कार्यक्रम आहे पवारसाहेब म्हणतात आता नवीन युवकांना या प्रभावामध्ये आणलं पाहिजे आपल्याला मी तुम्हाला मगाशी बसल्या बसल्या म्हणलं युवा शक्ती मोठी आहे आमची राजकारणाची सुरुवात सुद्धा युवक संघटनेच्या माध्यमातून झाली आम्ही काय असं अचानकपणे पद मिळाली नाही संघर्ष केला पंचायत समितीला आलो जिल्हा परिषदला आलो सोसायटीचं चेअरमन झालो दूध संघाचं चेअरमन झालो संचालक झालो कारखान्याचं संचालक झालो मग आमदार झालो मग राज्यमंत्री मग कॅबिनेट मंत्री, मं मंत्री सांगतो संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही मित्रांनो सांगतो आणि मग आपल्याला ही तयारी सुद्धा या पुढच्या काळामध्ये आपल्याला मित्रांनो करावा लागणार आहे तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे आपल्याला की आज जनतेमध्ये घबराट निर्माण झालेली आहे महिलांच्यामध्ये तर खूप अशांतता निर्माण झालेली आहे कारण दोन कोटी पासष्ट लाख महिलांना लाडकी बहीण योजना मिळाली चांगली गोष्ट आहे त्यावेळेचं बजेट होतं शेहेचाळीस हजार कोटीचं काल मंत्र्यांनी बजेट मांडलं सांगितलं चौतीस हजार कोटीची प्रोव्हिजन झाली म्हणजे याचा अर्थ सरळ आहे की अकरा हजार कोटी रुपये कमी झाले म्हणजे पंचावन्न लाख महिला महिला भगिनी आमच्या त्या यादीतनं बाजूला गेल्या अजून किती कमी होतील काय होतील मला माहीत नाही मग ते काम हातात घ्यावं लागेल आपल्याला गावागावामध्ये कोणत्या महिलेचं नाव कमी झालेलं आहे हे बघावं लागेल आपल्याला त्याची यादी आहे महिला बालविकास विकास अधिकाऱ्याकडे आहे तालुक्याच्या पंचायत समितीच्या बीडीओकडे आहे तहसील कार्यालयामध्ये यादी आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका जी आहे ती दहा अंगणवाड्याला एक तिच्याकडे ती यादी आहे त्या यादी आपल्याला कार्यकर्त्यांना घ्याव्या लागतील आणि त्या महिलांपर्यंत जावं लागेल की तुझा उपयोग फक्त विधानसभेच्या मतदानापुरता झाला आता विधानसभेची निवडणूक संपली नाव तुमचं कमी झालं काय करायचं सांगा ते कुणाला मत देईल ते कुणाला मत देईल सांगा हा एवढंच काम करायचं आपल्याला दुसरं काम दुधाला पाच रुपये जयंतरावजी त्यांनी अनुदान जाहीर केलं होतं आता मी काल माहिती घेतली काल पुण्यामध्ये कृती समितीची एक बैठक झाली मी पण चार दिवसापूर्वी अमोलला गेलो होतो एक कॉन्फरन्स होती आणि मला तिथं बोलवलं होतं चार दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे मी अमोलडेणीला गेलो होती खायरा खैरा डिस्ट्रिक्टच्या युनियनच्या चेअरमननी चे मला बोलवलं होतं तर आता अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये पाच रुपयाचं अनुदान बंद झालं उद्या आपण सभागृहामध्ये तुम्ही सर्वजणांत माझी विनंती आहे की हा दुधाचा प्रश्न मांडा दुधाचं शॉर्टेज व्हायला लागले आता दूध आणि साखर या दोन ज्या शेतकऱ्यांच्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपल्याला पक्षाला लक्षच घालावं लागणार आहे आणि माझी विनंती आहे की ह्या दोन प्रश्नावर आपल्याला वेळ प्रसंग पडलं तर आंदोलन करावं लागेल पण ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भूमिका घेऊन पुढे वाटचाल करावी लागणार आहे हेही मला या निमित्तानं आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगायचं चौथा मुद्दा आता आपल्यातल्या बऱ्याच लोकांना फोन यायला लागले काय काय माणसं आपली थोडीशी चेलबिचल होतात सांगतो हा काय चेलबिचल होऊ नका सांगतो तुम्हाला परिस्थिती बदलणार आहे सकारात्मक राहा काही अडचण येणार नाही आदरणीय साहेबांच्यावर विश्वास ठेवून आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये संघटना वाढवायची संघटना मजबूत करायची आणि ह्या पद्धतीने आपण मित्रांनो पुढं वाटचाल करू विषय खूप बोलण्यासारखे आहेत वेळ खूप झालेला आहे परंतु माझा एवढाच एक मुद्दा आपल्याला सांगायचा आहे की आपल्याला सगळ्याला मिळून पक्षानं मला काय दिलं नेत्यांनी मला काय दिलं हा विचार बाजूला ठेवा मी आता पक्षाकरता काय देऊ शकतो हा विचार डोक्यामध्ये ठेवा आणि ज्यावेळेस हा विचार डोक्यामध्ये येईल त्यावेळेस येणारा काळ हा आपल्याला सत्तेचाच काळ असल्याशिवाय राहणार नाही ही भूमिका आपल्याला मित्रांनो घेऊन मॅडम हॅपी होळी आता लग्न आदित्य शिवाय पुढं आपल्याला वाटचाल करावी लागेल एवढंच आपल्याला आवाहन करतो आज इथं आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात आणि मला असं वाटतं मेळाव्याची सुरुवात ही सांगलीपासून झाली कारण सांगलीमधूनच प्रदेशाध्यक्षांचा हा जिल्हा आहे आणि हा जो काही पॅटर्न सेट केला आपण पन। याच पद्धतीनं शशिकांजी आपल्याला साताराला पुण्याला कोल्हापूरला सोलापूरला आपण जाऊ हे झाल्यानंतर आता मला अध्यक्ष म्हणाले की ज्या ज्या विधानसभेमध्ये सत्तर हजार ऐंशी हजार एक एक लाख मतं पडलेत आपल्या उमेदवारांना काय काय ठिकाणी एक एक दहा एक लाख दहा हजार मतं पडलेत आपल्या उमेदवारांना तिथं सुद्धा आपल्या पक्षाला मानणारा मतदार मोठा आहे तिथला कार्यकर्ता मोठा आहे तिथला उमेदवार आपला चांगला आहे त्याही विधानसभेच्या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं आपण जाणं गरजेचं आहे आणि तिथं जाऊन आपल्याला आपली संघटना कशी आपल्याला वाढवता येईल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न करू आणि म्हणून ना उमेद होऊ नका एक स्लोगन दिले आमच्या शशिकांत शिंदे साहेबांनी काय स्लोगन दिली जरा एकदा मोठ्याने मनावर जय शिवराय काय सांगलीचा एवढा बारका आवाज असतो काय जय शिवराय जय शिवराय आता ही भूमिका घ्यायची आपल्याला आणि डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज ठेवा डोळ्यासमोर धर्मवीर संभाजी महाराज ठेवा मुठभर मावळे घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे त्यामुळे आपण सुद्धा त्यांचे वंश आहोत त्यांचे वारसदार आहोत त्यांचे विचाराचे कार्यकर्ते आहोत आणि ह्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल करूया एवढंच आव्हान करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचं स्वागत करतो आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो जय हिंद जय